अखेर प्रशासनाची दखल, वरवट बकाल पेट्रोल पंपावरील अस्वच्छ पाण्यावर तपास. संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथील इंडियन ऑइल कंपनीच्या राधे सर्व सेंट्रल पेट्रोल पंपावर अस्वच्छ व दुर्गंधीयुक्त पिण्याचे पाणी पुरवले जात असल्याचा प्रकार उघड झाल्यानंतर अखेर प्रशासनाने दखल घेतली आहे. पेट्रोल पंपावरील वॉटर कूलरमधून घाणेरडे आणि दुर्गंधीयुक्त पाणी येत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर पुरवठा निरीक्षक कोमल रोडे मॅडम यांनी घटनास्थळी भेट देऊन चौकशी केली. तपासादरम्यान पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पूर्णपणे निकृष्ट स्थितीत असल्याचे आढळले. चौकशी दरम्यान पंपावरील वॉटर कूलर व फिल्टर काढून टाकण्यात आले असल्याचे तसेच शौचालयाची साफसफाई केवळ तात्पुरती करण्यात आल्याचे निरीक्षणात आले. या संदर्भात पुरवठा निरीक्षकांनी अहवाल वरिष्ठ अधिकाऱ्याकडे पाठविण्याचे सांगितले असून संबंधित पंप चालकावर कारवाईची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान या प्रकरणावरून स्थानिक नागरिकांनी कठोर कारवाईची मागणी केली असून ग्राहकाच्या आरोग्य आणि सुरक्षेच्या दृष्टीने पेट्रोल पंपावरील स्वच्छता व सुविधा काटेकोरपणे तपासाव्यात अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, संग्रामपूर.